Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत पार्थ आणि काव्या यांचा एक दिवसाचा संसार एका घरामध्ये सुरू असतो. तिथे असणाऱ्या ताईंनी तिला साडी दिलेली असते, भाकरी बनवायला सांगितलेली असते. लाईट जाते, इतक्यात पार्थ तिला हेल्प करायला येतो आणि तिच्यातच पूर्णपणे विरून जातो. कंदिलाचा प्रकाश त्याने आणलेला असतो. एका हाताने भाकरीचं पीठ मळत असताना पाणी ओततो आणि काव्यासुद्धा पार्थच्या हाताला धरून प्रतिसाद देत असते. तिच्या चेहऱ्यावरती दरवळणारे ते छान असे केस पार्थ हा प्रेमानेच बाजूला करतो, तर काव्यासुद्धा एक छान असा कटाक्ष पार्थकडे टाकते. असं काही या दोघांचं सुरू असतं आणि पार्थला कशाचंही भान नसतं. पार्थ पूर्णपणे तिच्यात विरून गेलेला असतो. इतक्यात हनुमंत आणि त्याची बायको तिथे येतात. काव्याला समजतं. काव्या लगेच त्या कंदिलाची पंती जी असते ती पूर्णपणे विझवते. त्यावरती हनुमंत आणि त्याची बायको हसायला लागतात. काव्यासुद्धा त्यांच्याकडे पाहत असते, परंतु पार्थ